ते माझ्या तालुक्यातले आहेत, ते आमच्या बरोबर इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात खांद्याला खांदा लावून काम करतात. आणि त्याच्यामुळे आम्ही इंदापूरला असे टायगर पाळले, बारामतीला टायगर पाळले. तुम्ही त्या ठिकाणी टायगरला बघायचं तरी काम करा. आज या आरक्षण आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले समोर उन्हामध्ये त्या ठिकाणी आरक्षण मिळावं या आशेनं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी काय झालं याची कुतूहलता असल्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि म्हणून बंधूंनो, आता गोपीचंद पडळकरांनी सांगितलं, उत्तमराव जानकरांनी सांगितलं की 2019 ला भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही. का करायचं नाही? तर बारामतीमध्ये ज्या वेळेस आम्ही उपोषणाला बसलो होतो त्या देवेंद्र फडणवीसांनी सरबत हा माझ्यासारख्या शशिकांत जरांगे बरोबर 15 उपोषणकर्त्यांना पाजला आणि या समाजाला शब्द दिला की भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. दिलं का भाजपने आरक्षण? काँग्रेसनी 70 वर्ष आरक्षण दिलं का? अरे आरक्षण दिलं नाही त्यांना आवाज गेला पाहिजे असं सांगा. काँग्रेसने आरक्षण दिलं? राष्ट्रवादीने आरक्षण दिलं? भाजपने आरक्षण दिलं? मग आरक्षण कोण देईल? 2019 फक्त 40 दिवसावर त्या ठिकाणी निवडणूक आली. काँग्रेसने आरक्षण दिलं नाही, त्यांना मतदान करायचं नाही. राष्ट्रवादीने आरक्षण दिलं नाही, त्यांना मतदान करायचं नाही. भाजपने आरक्षण दिलं नाही, त्यांना मतदान करायचं नाही. आणि मग करायचं कुणाला? करायचं कुणाला मतदान? आणि धनगर नेते जर उभा राहिले, धनगरांची माणसं लोकसभेला विधानसभेला उभी राहिली तर तुम्ही मतदान त्यांना बी करत नाही. करता का तुम्ही मतदान? अरे एका एका मतदारसंघामध्ये लाख लाख 2-2 लाख मतं लोकसभेला आहे, पण धनगरांचा नेता स्वाभिमानी सन्मानानं आमच्यासारखा तरुण कार्यकर्ता त्या ठिकाणी लोकसभा विधानसभा लढवा लागला तर तुमच्या मनामध्ये शंका येते, हे निवडून येणार नाही, त्याला कुणीतरी पैसा दिला असत्यात म्हणून हे उभं राहतंय, तुम्ही मतदान करत नाही. त्या वेळेस तुमच्या ध्यानात येतं, हेलिकॉप्टर ध्यानात येतं, जेवणावर ध्यानात येते, मटणाची ताकद ध्यानात येते, आणि म्हणून तुम्ही मतदान धनगराच्या माणसाला करत नाही. कोणाला मतदान करणार?